नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. आज एका दादाने आपल्याला अतिशय सुंदर असा अनुभव शेअर केलेला आहे. आपण म्हणतो की आपली आपण स्वतः म्हणतात ना, माणसांनी जातीभेद मांडलेले आहे, देवाने जातीवाद किंवा जातीभेद मांडलेले नाहीत. तर मुस्लिम समाजाचे दादा असताना सुद्धा ते स्वामींची सेवा करत होते आणि त्यांना स्वामींनी असा काही चमत्कार दिलेला आहे की बघा की खरंच तुम्ही हा अनुभव ऐकून खरंच तुमच्या अंगावरती शहारे येतील. इतका छान असा अनुभव या दादांना स्वामींनी दिलेला आहे. तर असा हा अनुभव तुम्ही शेवटपर्यंत ऐका, म्हणजे खरंच तुम्हाला सुद्धा समजून येईल की स्वामींची लीला किती अगाध आहे. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील, तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग आपण दादांच्या अनुभवाला सुरुवात करूया. दादा म्हणतात, मी मुस्लिम समाजाचा असताना देखील स्वामींनी मला खूप मोठा अनुभव दिला. तर प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. पेठ वडगाव जवळील भादोले गावातील मुस्लिम युवक अलमास जमादार जयसिंगपूरमधील हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असलेल्या आपल्या मित्राला पाहायला आला होता. तिथे स्वामींच्या दरबारातून सात्विक जेवणाचा डब्बा पूर्णपणे मोफत येत होता. हे पाहून तो जयसिंगपूरमधील स्वामींच्या केंद्रात आला आणि स्वामींच्या प्रेमात पडला. त्याची पत्नी सतत स्वामींचा जप करू लागली आणि त्या दोघांना अक्कलकोटला जाऊन स्वामींचे दर्शन घेऊन या येऊया असे खूप वेळा वाटू लागले, पण ते काही जमेना. म्हणून ते जयसिंगपूरच्या स्वामींच्या केंद्रात येऊ लागले. ते शेक ते शाकाहारी बनले. बकरी ईदला त्यांनी घरी शिरखुर्मा बनवला आणि चमत्कार झाला. भांड्याचे झाकण उघडले आणि त्यात बकरी ईद दिवशी महाराजांनी त्यांना दर्शन दिले. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्यांनी त्यांचा फोटो काढला. आज वटपौर्णिमेच्या जयसिंगपूरच्या केंद्रात येऊन त्यांनी स्वामींचे दर्शन घेतले. जळी स्थळी काष्टी पाषाणी स्वामी आहेत याची प्रचिती आली. धन्य ती स्वामी लीला महाराज आहेत आणि ते आपल्या भक्तांची काळजी घेत असतात. तर खरंच त्या दादांनी आपल्याला फोटो पण शेअर केलेला आहे, तो आपल्या व्हिडिओमध्ये सुद्धा दिलेला आहे. अगदी तुम्ही बघून म्हणजे बघून सुद्धा थक्क व्हाल की खरंच स्वामींची लीला किती अगाध आहे आणि स्वामी आपल्याला चमत्कार दाखवतातच. स्वामी नेहमी म्हणायचे की मला चमत्कार दाखवायला बिलकुल आवडत नाहीत, पण स्वामींनी आपल्या सेवेची ताकदच एवढी आहे की स्वामींना आपल्याला चमत्कार दाखवावाच लागतो. स्वामींना आपली इच्छा पूर्ण करून घ्यावीच लागते. तर बघा, त्यांचा म्हणजे सण होता, बकरी ईदचा सण होता. तर घरी त्यांनी शिरखुर्मा बनवलेला. तर त्या शिरखुर्माच्या वरती स्वामींची मूर्ती दिसत होती, स्वामींची इमेज दिसत होती, प्रतिमा दिसत होती, एकदम क्लिअर असं इतकं स्वामींचं प्रतीक, स्वामींची प्रतिमा आपल्याला क्लिअर दिसतीये, ती फोटोमध्ये सुद्धा दाखवलेली आहे. तर खरंच स्वामींची लीला ही अगाध आहे आणि या लीलेमुळेच आपल्याला खरंच स्वामींबद्दलचे जे प्रेम आहे, स्वामींबद्दलची जी ओढ आहे ती खरंच आपल्याला स्वामींपर्यंत नेऊन पोहोचवते. भलेही भक्त कुठलीही म्हणजे कुठल्याही समाजाचा असू द्या, पण त्याच्या मनामध्ये जर स्वामींविषयी श्रद्धा असू द्या, विश्वास असू द्या, स्वामींविषयी काही आपुलकी असू द्या, तर तोही भक्त स्वामींना प्रिय होऊन जातो. स्वामींनी कधीच भेदभाव केलेले नाहीत की हा असा तो तसा, काहीही नाही. देवाने भेदभाव केलेलेच नाहीत. जे काही आहे ते आपल्या माणसांनी केलेले आहेत. पण खरंच ह्या दादांना स्वामींनी खूप मोठा चमत्कार दाखवला. तो म्हणतात ना की स्वामी नेहमी म्हणायचे, अरे चिंता कसली करतोस, या संपूर्ण ब्रह्मांडाचा मालक तुझ्या सोबत असताना जितकी तुझी जास्त चिंता तितकाच तुझा देव लहान असतो. म्हणून सोड हे नैराश्य आणि घे आमचं नाम, सर्व सुरळीतच होईल बघ. बघा, हे जे वाक्य आहे ना ते मनाला खरंच खूप म्हणजे खूप आधार देऊन जातं, मनाला एक धीर देऊन जातं की खरंच स्वामी आपल्या सोबत आहेत, स्वामी आपल्या पाठीशी आहेत आणि स्वामींची लीला सुद्धा अगाध आहे. आपण आपण जेवढं स्वामींना स्वामींची लीला सुद्धा अगाध आहे. आपण जेवढं स्वामींना मानू तेवढं स्वामी आपल्याला जवळ करतात आणि जेवढं आपण स्वामींचं नाम चिंतितो तेवढं स्वामी आपल्याला चिंतात. म्हणजे जेवढं आपण स्वामींचं नाम जपतो तेवढं स्वामी आपल्याला जपतात. कारण स्वामी नेहमी म्हणतात की तू माझ्या नामात राहा, मी तुला मी तुला तू माझ्या नामाचं जप करतो ना तर तुला मी जपतो. आणि हे अगदी खरं आहे. जेव्हा आपण स्वामींचं नामस्मरण करतो तेव्हा खरंच आपल्या भोवती एक संरक्षण कवच असल्यासारखं आपल्याला जाणीव होऊन जाते. तुम्ही अनुभव घेऊन बघा, जेव्हा तुम्ही एखाद्या संकटात असता आणि तुम्हाला वाटतं की आता आपलं सगळं काही संपलं आहे, तेव्हा फक्त एकदा मनापासून स्वामींना हाक मारा आणि अगदी मनापासून बोला श्री स्वामी समर्थ. तर बघा, मनातून तुम्हाला एक वेगळीच जाणीव झाल्यासारखं वाटेल, की मनाला एक वेगळाच धीर भेटल्यासारखं वाटेल, आधार असल्यासारखं वाटेल आणि कुणीतरी तुमच्या सोबत आहे याचे भास सुद्धा होऊन जाईल आणि अगदी कळत नकळत ते आलेलं संकट आहे ते निघून सुद्धा जाईल. त्याची झळ सुद्धा तुम्हाला लागणार नाही. एवढी ताकद आपल्या स्वामींच्या नामस्मरणामध्ये आहे, स्वामींच्या सेवेमध्ये आहे. खरंच तुम्ही जर आता खूप मोठ्या संकटात आहात, खूप मोठ्या अडचणीत अडकलेला आहात, खूप मोठ्या दुःखात आहात आणि तुम्हाला कोणताच मार्ग मिळत नाहीये, तर खरंच तुम्ही स्वामींना शरण जा, स्वामींचे चरण स्पर्श करा, स्वामींचा स्वामींना शरण जा. तुम्हाला नक्कीच तुमच्या अडचणीतून दुःखातून मार्ग मिळा मार्ग मिळाल्याशिवाय राहणार नाही. कारण स्वामी सेवेमध्ये एवढी ताकद आहे. कारण कितीही मोठे संकटात अडकलेला असू द्या, किती मोठ्या संकटात अडकलेला असू द्या, तो सुद्धा स्वामींना शरण येतो आणि तो सुद्धा स्वामींना अं, शरण येऊन किती मोठ्या संकटात अडकलेला असू द्या, तो स्वामींना शरण येतो. हा, म्हणजे त्याने भले किती मोठी पापं केलेली असू द्या आणि किती आता सध्या मोठ्या संकटात अडकलेला असू द्या, पण तो जर स्वामींना शरण गेला ना तर स्वामी खरंच आपलंसं करतात आणि सगळी जबाबदारी त्याच्या आयुष्याची सगळी जबाबदारी त्यांची असते, स्वामींची असते. त्याच्यामुळे तुम्ही सगळ्या आयु म्हणतात ना आयुष्याची नौका स्वामींच्या हाती सोडून द्या आणि स्वामींवरती विश्वास ठेवून, स्वामींवरती श्रद्धा ठेवून तुम्ही आयुष्याचा प्रवास चालू करा. नक्कीच तुमच्या आयुष्याचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. बघा, मरण हे अटळ आहे, प्रत्येकाला हे एक ना एक दिवस त्या फेजमधून जायचंच आहे. पण जर ते मर-, मरण तुम्हाला अकाल मृत्यू असेल किंवा काही, अम, अकाल मृत्यू म्हणजे काय, जर तुम्हाला एखादा समजा तुम्ही, अ, गाडी चालवत आहात किंवा बाहेर गेलेला आहात तर ॲक्सिडेंटनी म्हणा किंवा साप चावणं म्हणा किंवा सुसाईड करणं म्हणतात किंवा फाशी घेणं म्हणतात किंवा आपल्याला, अ, अ, नाईविलाजानं साप चावणं म्हणतात, अशा या ज्या, अ, घटना असतात या घटनेपासून जे संरक्षण करतात, आपलं आयुष्य असून देखील जर ह्या घटना आपल्यासोबत घडत असतील तर हा जो मृत्यू टळणं आहे तो खरंच स्वामींच्या सेवेने टळतो, महामृत्युंजयाने टळतो. म्हणून आपल्याला आपल्या गुरूंची सेवा करायची असते. स्वा-, अ, हे तुम्ही एक वाक्य ऐकलेलं असेल, जेव्हा आपल्याला, अ, गुरु कशासाठी करायचा असतो, एक वेळेस आपल्या हातून काही चूक झाली असेल तर गुरु क्षमा करतो, पण ईश्वर कधी क्षमा करत नाही. पण जर गुरुनी जर आपल्याला राखलं तर ईश्वर, ईश्वर देखील आपल्याला राखत नाही. पण एक वेळेस ईश्वराने, अं, गुरुने जर आपल्याला टाळलं तर ईश्वर सुद्धा आपल्याला गुरु, अं, म्हणजे राखू शकत नाही. एवढी ताकद आपल्या गुरुमध्ये आहे. त्यामुळे पहिले आपण गुरुला मानलं पाहिजे आणि नंतरच आपण ईश्वरापर्यंत पोहोचलं पाहिजे. डायरेक्ट आपण ईश्वरापर्यंत कधीच पोहोचू शकत नाही, तो आपण गुरुमार्फतच ईश्वरापर्यंत पोहोचू शकतो. खरंच ज्यांनी मागच्या वर्षी गुरुपौर्णिमेला, अं, स्वामींचं पाठबळ घेतलेलं होतं, ज्यांनी स्वामींचं गुरुपद घेतलेलं होतं, ते आजच्या गुरुपौर्णिमेपर्यंत खरंच त्यांनी जर रोज स्वामींची सेवा करत असतील, एकही दिवस बुडवला नसेल, जशी जमेल तशी स्वामी चरित्र सारामृत आणि अकरा माळी जप करत असतील तर खरंच त्या लोकांमध्ये एक वर्षामध्ये त्यांना खूप मोठा अनुभव घडलेला दिसतो, खूप मोठंच म्हणजे त्यांच्यामध्ये बदल दिसलेला दिसेल. खरंच एक वर्षामध्ये तुम्ही हा अनुभव घेऊन बघा, तुमच्या आयुष्यामध्ये कसली संकटं राहिलेली नसतील आणि तुम्हाला असं जाणवलं असेल की बाबा एक वर्षामध्ये असं काय घडून गेलं की माझ्यासोबत सगळी संकटं दूर झाली आणि इकडचं आपण म्हणतो ना इकडचं जग तिकडे झाल्यासारखं वाटतंय मला. तर ह्याच गोष्टीमुळे की तुम्ही जेव्हा स्वामींच्या सानिध्यात येता, गुरूंच्या सानिध्यात येता, तेव्हा तुमचं आयुष्य पूर्णपणे बदलून गेलेलं असतं.
आणि तुम्हाला एक सत्कार सत्मार्ग भेटलेला असतो, सत्कार्य करणारा मार्ग भेटलेला असतो आणि त्यातूनच तुमचं आयुष्य पूर्णपणे घडत असतं. आणि खरंच स्वामींची लीला ही अगाध आहे. तर ह्या दादांचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी.